नागपुरात 14 ते 19 फेब्रुवारी दरम्यान बहुजन विचार मंचतर्फे शिवशाही महोत्सवचं आयोजन करण्यात आलं आहे. शहरातील झिंगाबाई टाकळीतील पुरुषोत्तम बाजार समोरील शिवशाही गड इथे हे आयोजन करण्यात आलं आहे. 15 जानेवारीपासून पश्चिम नागपुरात सुरू जन आशीर्वाद यात्रेच्या पहिल्या टप्प्याचं समापन 14 फेब्रुवारीला शिवशाही गड इथं होणार आहे. याबाबत पत्रपरिषदेत माहिती देण्यात आली. शिवशाही महोत्सवात वैचारिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. 14 फेब्रुवारीला शिवशाही मिरवणूक तर 15 तारखेला सद्भावना दिन साजरा केला जाईल. प्रसिद्ध शिवव्याख्याते नितीन बांगुडे हे शिवचरित्रावर व्याख्यान देतील. शिवशाहीर सुरेश जाधव छत्रपती संभाजीनगर यांचं शिवपोवाड्याचं आयोजनही करण्यात आलं आहे. 16 फेब्रुवारीला युवा दिन साजरा करत युवारत्न पुरस्कारांचं वितरण केलं जाईल. प्रसिद्ध व्याख्यानकर्ते प्राध्यापक निलेश कराळे यांचं व्याख्यान आणि प्रसिद्ध गायक साईराम अय्यर यांच्या संगीत रजनीचंही आयोजन करण्यात आलं आहे. 17 तारखेला संविधान जागर दिनानिमित्त प्रसिद्ध अधिवक्ता डॉक्टर फिरदौस मिर्झा हे संविधानावर आपले विचार व्यक्त करतील. तर आधुनिक तंत्रज्ञानानं परिपूर्ण आणि 120 कलावंत असलेलं महानाट्य संविधानचं सादरीकरण करण्यात येणार आहे. 18 फेब्रुवारीला स्त्री शक्ती संवेदना दिनानिमित्त स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार वितरण करण्यात येईल. तर मराठी गझलांच्या कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे. हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज यांचं कीर्तनही आयोजित करण्यात आलं आहे. 19 तारखेला शिवजयंतीनिमित्त डॉक्टर शिवरत्न शेंटे हे शिवशंभू पितापुत्रांचं अविस्मरणीय भावबंध या विषयावर व्याख्यान देतील. तर राष्ट्रातील संतांच्या विचारांवर आधारित गर्जा maharashtra माझा या संगीत नाट्य सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं आहे. जनतेने या महोत्सवात सहभागी होऊन महापुरुषांच्या विचारांचा जागर करावा असं आवाहन शिवशाही महोत्सवाचे आयोजक नरेंद्र जिचकार यांनी केलं आहे.
शिवशाही महोत्सव हा पुरुषोत्तम बाजार च्या समोर झिंगाबाई टाकळीला आहे आणि 14 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव आहे. 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही उत्साहात साजरी करून ह्या सोहळ्याचा समारोप होईल.